नमस्कार शेतकरी मित्रांनो, पीक विमा संदर्भामध्ये परभणी असेल, लातूर असेल, धाराशिव असेल, बुलढाणा असेल, सोबतच चंद्रपूर, बीड या संबंधित जालना, यासोबतच परभणी असेल, सोलापूर असेल, या भागा विभागामध्ये ज्या महसूल मंडळामध्ये आता शेतकऱ्यांना पीक विमापासून वंचित ठेवलं होतं किंवा काही शेतकऱ्यांना किरकोळ कारणापासून काढणी पश्चात नुकसान असो, अग्रिम भरपाई असो किंवा स्थानिक नैसर्गिक आपत्तीचे नुकसान असो, यापासून वंचित ठेवलेल्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याच्या भरपाईचा मार्ग हा मोकळा झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, कृषीची कृषी मंत्रीच्या दालनामध्ये महाराष्ट्रातील सात आमदारांची बैठक घेऊन त्यासोबतच कृषी विमा कंपनीचे प्रतिनिधी तसेच ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी असो किंवा भारतीय विमा कंपनी असे विमा कंपनी असो, या सर्व कंपन्यांची बैठक घेऊन व आमदारासोबत त्या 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 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याची अग्रिम रक्कम किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम बहुतांश शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत मिळाली नाही. आता धाराशिव शेतकऱ्यांची कालची कमेंट आहे की सहा हजार दोनशे रुपये कापूस पिकाचे क्लेमचे आलेले आहे, पण सोयाबीनचा एल्ड बेस दाखवता सोयाबीनला झिरो आहे. त्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्यातील दोन शेतकऱ्याचे कमेंट आहे, एल्ड बेसनुसार सहा हजार तीनशे साठ रुपये या कापूस पिकाचे आले आहे, सोयाबीनचे दोन हजार चारशे पन्नास रुपये हे सोयाबीन पिकाचे आलेले आहे. पण आता हे पंच्याहत्तर टक्के आहे की पंचवीस टक्के रक्कम आहे, कारण नुकसान झालं हेक्टरचं, हेक्टरच्या नुकसानामध्ये जर पंचवीस टक्के जर दोन हजार तीनशे अडीच हजारापर्यंत रक्कम जर दिली तर हे कारण केंद्र सरकारचा हिस्सा, राज्य सरकारचा हिस्सा आणि शेतकरी हिस्सा हा तिन्ही मिळून एकंदरीतरित्या प्रीमियम हा अठरा हजार रुपये भरला जातो. तर अठरा हजारापैकी एका हेक्टरला जर दोन अडीच हजार रुपये शंभर टक्के नुकसान झाल्यावर देत असेल तर कुठंतरी या प पीक विमा कंपन्यापाशी व प्रतिनिधीपाशी पाणी मुरतं हे स्पष्ट झालं. तर शेतकरी मित्रांनो, आता महाराष्ट्रामध्ये एक कोटी एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता, त्यामध्ये सात हजार ऐंशी कोटी ह्या समस्त शेतकऱ्यांसाठी मंजूर करण्यात आलेला आणि चार हजार दोनशे एकाहत्तर कोटी रुपये अद्यापपर्यंत वाटप करण्यात आले महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणि तीन हजार नऊ कोटी रुपयाचं वितरण हे सुरू असल्याची माहिती आपल्या राज्याचे म कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे. आता परभणी जिल्ह्यामध्ये सा चारशे सत्तावीस कोटी रुपयाची कोटी रुपये हे शेतकऱ्यांना पीक विमा खात्यात, म्हणजे जे शेतकऱ्यांना त्या ऑक्टोबर ते नोव्हेंबर डिसेंबर या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये बहुतांश शेतकऱ्याचं नुकसान झालं, त्या जिल्ह्यामध्ये येलो मोजाक असो, जालनामध्ये असो, लातूरमध्ये असो, येल्लो मोजॅकच्या प्रादुर्भावामुळे बहुतांश शेतकऱ्याचं नुकसान झालं होतं, तर त्यासाठी तिथं अधिसूचना दिल्या व काढणी पश्चातच्या नुकसानीनुसार व जे अंतिम पीक कापणी प्रयोगानुसार या संबंधित एकूण रक्कम चारशे सत्तावीस कोटी रुपये ह्या वितरित करण्याचे निर्देश कृषी मंत्री यांनी संबंधित पीक विमा दिलेले आहे. त्यासोबतच आता <clears throat> ज्या शेतकऱ्यांचे अपात्र केलेले आहे, बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन हजार तीस शेतकऱ्यांना पीक विमा काढलेला होता, तर त्या दोन हजार तीस शेतकऱ्यांना बुलढाणा जिल्ह्यामध्ये पंचावन्न कोटी रुपये हे मंजूर करण्यात आलेले आहे आणि ते वाटप करण्याची प्रक्रिया असे निर्देश दिलेले आहे <coughs> भारतीय कृषी विमा कंपनीला की एकतीस ऑगस्टच्या पूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हे रक्कम हे जमा करण्यात यावी. त्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्यामधील तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस शेतकरी पात्र केले. यामध्ये तीन लाख पन्नास हजार नऊशे छत्तीस शेतकऱ्यांनी पीक विमा दोन हजार तेवीसच्या हंगामामध्ये काढला होता, तर फक्त यातली तीन लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलं आणि उर्वरित जे शेतकरी होते ज्यांना किरकोळ कारणे देत पीक विमा कंपनींनी अपात्र केलं, अशा शेतकऱ्यांना बैठक घेऊन पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी काही शेतकऱ्यांचे येल्ड बेस दाखवत आहे, तर काही शेतकऱ्यांना अद्यापर्यंत एक अग्रिमचा एक रुपया आला नाही, तर काही शेतकऱ्यांना दहा पंचवीस एकराचे अडीच हजार रुपये पाठवलेले आहे. तर अशी पीक विमा कंपनीचं धोरण आहे. तर त्यामुळे जे अपात्र केलेले शेतकरी आहे अशा अपात्र केलेल्या शेतकऱ्यांना एकशे सत्तावीस कोटी चौसष्ट लाख रुपये वितरण करण्याच्या सूचना कृषी मंत्रीसोबतच त्या बैठकीमध्ये पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी त्या ओरिएंटल इन्शुरन्स कंपन्यांना दिले. आणि जे शेतकरी लातूर, परभणी, बुलढाणा, सोलापूर, धाराशिव, गट गडचिरोली, त्यासोबतच चंद्रपूर झालं, या परभणी झालं, या भागामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या पीक विम्याचे अर्ज अपात्र केलेले होते ते किरकोळ कारण सांगून तर त्या शेतकऱ्यांचे सुद्धा पात्र करण्याचे सूचना ह्या विमा कंपनीला कृषी मंत्र्यांनी यांनी दिलेली आहे. म्हणून आता काही शेतकऱ्यांना आता काही जिल्ह्यामध्ये काय होते, एखाद्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे येते पण बाजूच्या शेतकऱ्यांना येत नाही. हे पीक विमा कंपनीचं धोरण आहे. कारण आता एक वर्षाचा काळ लोटला आहे, शेतकऱ्यांनी मोठ्या गाजावाजामध्ये यायनं सरकारनं योजना आणली, पण <clears throat> त्याची अंमलबजावणी पारदर्शकतेने न झाल्यामुळे शेतकऱ्यांना हा त्रास होत आहे. मागील वर्षीपेक्षा महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी एक कोटी त्र्याहत्तर लाख एकाहत्तर लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता, आता यावर्षी एक कोटी पासष्ट चौसष्ट लाख शेतकऱ्यांनी पीक विमा काढला. एवढे शेतकरी कमी झालेले आहे, कारण तर ह्या पीक विमा कंपनीच्या धोरणामुळे. आता एकतीस ऑगस्टपर्यंत शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम अदा करण्याच्या सूचना ह्या पीक विमा कंपनीला कृषी मंत्री यांनी दिलेले आहे. आता परभणीमध्ये दोन चारशे सत्तावीस कोटी रुपयाचा वाटप, त्यासोबतच बुलढाणामध्ये पण एकशे पंचावन्न कोटीचं वाटप, त्यासोबतच चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकशे सो सत्तावीस कोटी चौसष्ट लाख रुपयाचं वाटप ह्या एकतीस ऑगस्टच्या पूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा करण्याचे निर्देश दिलेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची अपडेट. नवीन अपडेट आल्यास आपण नवीन व्हिडिओ आपल्याला देत राहू. तोपर्यंत नवीन असाल या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.